हे सगळी तुम्ही एकाच गावाचे आहेत का हे?
एकच म्हणजे
असं नाही, सगळ्या Dombivli हा या कंपनीतर्फे
वेगवेगळे आहेत तुम्ही की एकच आहेत सगळे?
अच्छा,
आम्ही करतो.
प्रिया मोल्ला आहे.
तुमचं नाव काय?
गौतम पठारे.
गौतम पठारे. ठीक आहे, धन्यवाद. थोडीशी इन्क्वायरी पाहिजे होती.
कारली 30 ला अर्धा.
म्हणजे सगळे भाज्या वगैरे ते वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातनं मागवतात का?
वेगळे वेगळे आहेत.
आणि तिकडे पुढे पुण्यातून आणि इथे नाशिक.
नाही नाही, वेगळे आहेत सगळे.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Hey guys, YouTube channel.
तर आज शुक्रवार आहे आणि दर शुक्रवारी आमच्या Dombivliमध्ये एक भाजीचा मार्केट भरतो. तर आज आम्ही तुम्हाला तो दाखवणार आहे. चला आपण बघूया. ऍक्च्युली तिकडे भाज्या ना प्युअर असतात, म्हणजे गावावरनं वगैरे डिरेक्ट येतात इकडे माल ना,
गाव आता त्या लोकांचं जसं म्हणणं आहे की जर शुक्रवारी येतात त्या लोक, गावावरनं येतात, गावावरनं भाज्या वगैरे भरतात त्या लोक फक्त, आणि शुक्रवारचाच बाजार असतो हा. आणि भाज्या पण असे प्युअर असतात. आम्ही इथून जर शुक्रवारी इथूनच घेतो.
म्हणजे नॅचरल, काय असं मिलावट वगैरे नसते भाज्यांमध्ये.
हा,
तर तुम्हाला दाखवतो आणि एखाद्या दोन जे असतील तिथे विकणारे त्यांच्याशी सुद्धा आपण एक दोन थोडस विचारूया.
आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांना विचारूया कुठून आणता भाज्या, कुठून नाही. ते भाज्या वगैरे तुम्ही कुठून आणता? ते पुण्यावरून आणतात.
पुण्याहून.
जर शुक्रवारी असतं का फक्त?
दर शुक्रवारी दर.
म्हणजे काय कारण काय म्हणजे इथे?
तुम्ही शेतीतून उगवतात आणि डिरेक्ट आणतात.
शेतकरी.
शेतकरी ते थेट गिरायक लोणी काळ भरून येतो सगळं माल.
अच्छा,
पुण्याचं आहे का तुमचा मार्केट?
पुण्यात
पुण्याच्या पुढे 40 किलोमीटर आहे लोणी काळभोर.
म्हणजे इथे Dombivliतच की अजून कुठे आहे?
Dombivliमध्येच आहे का की बाहेर?
नाही, प्रत्येक बाजार.
गटाच्या
सगळीकडे गोरेगावला पण येतं.
अच्छा, गोरेगावला पण आहे.
दररोज बाजार एका सोमवारी सुट्टी.
सेम असंच मार्केट गोरेगावला बघितलं मागच्या फ्रायडेला. इकडे कल्याणमध्ये पण आहे.
मग इथे फक्त शुक्रवारीच असतात इथे.
कल्याणमध्ये आपलं ते मैदान आहे ना,
येतो शुक्रवार.
हा हा हा.
मॅक्सी ग्राउंड, तिथे असतं.
आम्ही युट्यूब चॅनल आहे.
युट्यूब चॅनलवर टाकायला ते.
हा, हे सगळी तुम्ही एकाच गावाचे आहेत का हे?
एकच म्हणजे
असं नाही, सगळ्या Dombivli हा या कंपनीतर्फे
वेगवेगळे आहेत तुम्ही की एकच आहेत सगळे?
अच्छा
आम्ही करतो.
अच्छा, हा, चालेल चालेल, धन्यवाद.
गट आहे तुमचा, गटाचे नाव दिलं मी,
सगळ्या भाज्या आहेत चांगल्या.
गटाचे नाव.
मोठं
शेतकरी ते थेट ग्राहक किंवा तेच जरा विचारपूस करायसाठी तुम्हाला व्हिडिओ काढायला आलेलो.
हा ते.
हो, या साईडला पूर्ण असं भाजी मार्केट आहे.
हा, कोणतं चॅनल आहे तुमचं?
तर पूर्ण इथे भाजी मार्केट आहे, पूर्ण सगळे फ्रेश भाज्या सगळे येतात, तुम्ही बघू शकतात. तिथे पूर्ण भाजी मार्केट भरतो, हे बघा.
दादा
टमाटा आला, टमाटा आला इकडे.
दादा, आपला एक ही भाजी वगैरे तुम्ही आणतात ते पुण्यावरूनच आणतात का तुम्ही सगळे एकाच जागेच्या?
मग सगळी वेगवेगळ्या ठिकाणचे, पुण्यावरून नाही मी सगळं. काही नाशिक आहे, काही नगर आहे, पारनेर आहे, गावाला सगळ्या.
हे भाज्या पिकवतात कुठे? गावालाच सगळे, फक्त पुणे कुठे?
पुण्याला पुण्याला बी भरपूर पिकत.
फक्त पुण्याला. फक्त इथे Dombivli तुम्ही फक्त शुक्रवारी येतात मग?
नाही, Dombivli अनंतमला आहे, आपलं नेहरू मैदानला आहे, कोणी पलावाला आहे एक दिवस, एक दिवस एक एक्सप्रे मॉलला आहे.
आनंदमला. अच्छा हा, तुमचं नाव काय?
गौतम पठारे.
गौतम पठारे. ठीक आहे, धन्यवाद. थोडीशी इन्क्वायरी पाहिजे होती.
कारली 30ला अर्धा.
बाकी सगळे ताजे ताजे भाज्या सगळे.
हो,
आणि फरसाण वगैरे तुम्ही बनवतात स्वतः की कंपनी स्वतः?
मी स्वतः कंपनी, आमच्या कंपनीची कंपनी स्वतः बनवतात ते सगळं. हा, पुण्याला आहे ते, त्यांची मॅन्युफॅक्चरिंग पुण्याला आहे.
अच्छा, मॅन्युफॅक्चर वरून येतात.
हा, सगळं पुण्याला आहे, त्यांची कंपनीच पुण्याला आहे.
चांगलं चांगलं. मला वाटलं फक्त भाज्या देतात, त्यांचे वेगळं असेल.
नाही नाही, सगळे येतात, हे फळं येतात बघा सगळे.
चालेल बाबा, हे तुम्ही घरीच बनवतात हे सगळं की सगळं?
सगळं घरी बनवतो.
म्हणजे
लाडू घरी बनवतो, सगळे लाडू
सगळं काय सगळं आहे.
तुम्ही नवीन नवीन प्रकारचे लाडू आहे त्यांच्याकडे,
खूप खूप घरी बनवतो.
तूप वगैरे सगळं घरीच, आणि लोणचं वगैरे गुळ वगैरे तुम्ही स्वतः हे करतात?
नाही नाही, गुळ गुळावरून मागवतो, लातूरून मागवतो गुळ, लातूरून.
राहतो म्हणजे सगळे भाज्या वगैरे ते वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातनं मागवतात का?
वेगळे वेगळे आहेत.
आणि तिकडे पुढे पुण्यातून आणि इथे नाशिक.
नाही नाही, वेगळे आहेत सगळे.
तुम्ही कुठचे आहेत मग?
हं?
तुमचं गाव कोणतं?
माझा गाव मराठवाडा.
म्हणजे हे सगळं बनतं कुठे?
बापा आपल्या ठिकाणी राहतेत ना. आता आम्ही Dombivliला असतो.
वेगवेगळ्या ठिकाणचं आहे का हे सगळं?
अच्छा,
सगळं घरी बनवतो,
तुम्ही
आणि हे लोणचं ते मसाला वगैरे तुम्ही सगळं सगळं तुमच्या इथेच बनवतात ना?
सगळं सगळं घरी आहे. लोणचे लोणचे मसाले सगळे घरी आहे.
चालेल चालेल बाबा, येतो. हा चला.
चालेल, thank you.
हे सगळं हॅलो स्वतःहूनच सगळं बनवतात. हॅलो कुठनं काय डुप्लिकेट वगैरे काहीच नाही.
मसाले पण टाक, सगळं प्युअर आहे.
हे घी वगैरे सगळं घरातच असतं यांच्या. मसाले लोणचं वगैरे सगळं लोक घरीच तयार करतात स्वतःहून.
ताजे.
दादा तुम्ही बघितलं असेल ह्या लोकांनी खूप सारे लोणचं वगैरे सगळं घरीच बनवलेलं आहे आणि हे स्वतःहून ह्यांच्या हाताने बनवतात.
ते बघ, ते बघ, ते पण.
आणि हे मसाले वगैरे ते पण त्या लोक स्वतःहून हातानेच बनवतात आणि खूप म्हणजे खूप फ्रेश आहेत, सगळ्या भाज्या पण ताज्या आहेत. आणि हे प्युअर गावावरनं येतात डायरेक्ट इथे, फक्त शुक्रवारी इथे Dombivli 2-3 ठिकाणी आहे यांचं.
आता तुम्ही बघितलं असेल आम्ही इथे भाज्या वगैरे सगळे घेतले आणि खूप खूप म्हणजे खूप चांगल्या भाज्या आहेत सगळे, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे, फ्रेश आहे.
स्वस्त पण आहे आणि फ्रेश भाज्या आहेत.
तर तुम्ही आता येऊ पण शकता. फक्त शुक्रवारी मार्केट लागतो आपला 90 फीटला, 90 फीट रोडला गेला की 90 फीट आहे.
शुक्रवारी असतो. ठाकुर्ली स्टेशन.
ठाकुर्ली स्टेशन या साईडला आहे.
हा
तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर यायचं असेल तर फक्त शुक्रवारीच या.
या.
आणि फ्रेश भाज्या असतात. Dombivliत आपल्या जवळ इथेच आहे सध्या आणि रेजन्सी जवळ पण आहे.
नॅचरल म्हणजे डिरेक्ट शेतातून येतात म्हणून खूप गर्दी असते इथे.
हा,
आणि सगळे लोणचं वगैरे पण आहे, मसाले पण आहे आणि म्हणजे खाण्यासाठी असं चिवडा वगैरे ते पण पदार्थ आहेत.
आणि सगळेजण बोलायला पण सगळे चांगले आहेत, कोण असं काय हे नाही.
म्हणजे नुसत्याच भाज्या नाहीत, वेगवेगळं आहे सगळं.
मसाले वगैरे, पापड, चिवडा वगैरे सगळं भेटतं इथे.
मसाले, पापड, चटण्या वगैरे सगळं
लोणचं वगैरे पण सगळे आहेत, मसाला वगैरे सगळे आणि प्युअर आहे सगळे मसाले वगैरे.
वगैरे.
तुम्ही एकदा येऊन ट्राय करा इथे, मस्त आहे सगळं.
तुम्हाला आवडेल नक्की या.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बाय.